सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, कर्मातीत अवस्था म्हणजे काय? कर्मातीत अवस्था म्हणजे कर्म करत असतानाही मन पूर्ण शांत, निर्मळ आणि अहंकारमुक्त राहणे. ही अवस्था म्हणजे कर्म तर चालूच आहे, पण मना मन त्याच्या फळाशी किंवा परिणामांशी जोडलेलं नाही. जे की आपण पाहिलेलं आहे की कर्मयोगाची जी भावना किंवा कर्मयोगाची जी स्थिती आहे त्याच्यातून आपली कर्मातीत अवस्था तयार होते. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की जिवंत असतानाच मोक्षाची स्थिती कशी निर्माण होते, तर त्याचं जे स्पष्टीकरण आहे, चिंतन आहे, ते आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. तर बघा, कर्मातीत अवस्था याचा अर्थ काय आहे, तर त्याचा अर्थ आहे की देह अभिमान सोडणे. मी देह नाही, मी आत्मा आहे, ही अनुभूती पक्की झाल्यावर मनावर कोणताही कर्माचा भार राहत नाही. कारण आपण म्हणतो ना की मोक्ष, मोक्ष म्हणजे सर्व बंधनातून मुक्त, आणि आपल्या भोवती जी बंधनं आहेत ती बंधनं आहेत विकारांची, आणि हे विकारांचं मूळ आहे देह अभिमान, म्हणजे स्वतःला देह समजणं. परंतु सत्य तर हे आहे की मी शरीर नाही आहे, मी आत्मा आहे. आत्मा जसं एखादं आपण काय करतो की एक कपडा खराब झाला म्हणून तो टाकून देतो आणि नवीन कपडा धारण करतो, तशी आत्मा ज्यावेळेस एखादं ते जुनं शरीर आहे ते जडजडीभूत झालं की त्या नवीन शरीर धारण करतो. परंतु आपलं अस्तित्व चेंज होतं का? जेव्हा आपण कपडे जरी चेंज केले, रेड कलरचा ड्रेस घातला म्हणून आपण रेड होत नाही, व्हाईट कलरचा ड्रेस घातला म्हणून व्हाईट होत नाही. आपलं एक अस्तित्व वेगळा जसं आहे, ते शरीर जसं वेगळं आहे, तशी आत्मासुद्धा हे शरीररूपी वस्त्र चेंज करत असते. परंतु हे शरीर म्हणजे ती नाही आहे, तर आत्मा म्हणजे ती आहे. ही जी अवस्था आहे ही अवस्था आपल्याला कर्मातीत अवस्थेपर्यंत घेऊन जाते आणि कर्मातीत अवस्था मोक्षाचं द्वार खुलं करते. म्हणजे जिवंतपणी मोक्षाची जी स्थिती आहे, जी संतांची झाली होती, ती संतांची स्थिती आपली बनायला सुरुवात होते. त्यासाठी देह अभिमानाचा त्याग करणं गरजेचं आहे. कारण बघा, देह अभिमानाचा त्याग करणं, त्याच्यामध्ये काय काय येतं की मी कोणीतरी आहे, म्हणजे माझं जे नाव आहे ती मी कोणीतरी आहे, आणि मी म्हटलं की मग माझ्यासोबत कोण आलं? माझे नातेवाईक आले, माझे नातेसंबंध आले, माझं घर आलं, माझी शेती आली, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या.
मग देह अभिमान सोडणे याचा अर्थ असा आहे की देहाबरोबर देहाचे जे सगळे जे संबंध आहेत ते संबंधाचा सुद्धा त्याग करायचा आहे. म्हणजे आपले जे आजूबाजूला जे आपल्या काय आहे ते सर्व समर्पण निरंकार प्रभू या प्रभूला समर्पित करायचं आहे. ही जी अवस्था आहे ती आहे देह देही अभिमानी स्थिती. देह अभिमानी स्थितीचा त्याग करायचा आहे आणि देही अभिमानी, देही म्हणजे काय, तर या देहामध्ये अलग असणारी मी जी आत्मा आहे ती देही आहे, म्हणजे देहामध्ये विराजमान आहे. देही अभिमानी स्थिती आपल्याला निर्माण करायची आहे. देह अभिमान स्थितीचा त्याग करायचा आहे. दुसरं जे आहे मनातील वाईट संस्कारांवरती विजय मिळवायचा आहे. कारण जे वाईट संस्कार आहेत ना ते आत्म्याची बंधनं आहेत. आत्म्याला ते जखडून ठेवतात, आत्म्याला ती बांधून ठेवतात. परंतु जेव्हा आपण चांगलं कर्म करतो ना त्यावेळेस चांगले कर्म करत असताना वाईट संस्कारांमुळे आत्मा बंधनात अडकली जाते आणि चांगल्या संस्कारांमुळे आत्मा मुक्त होते. एक चांगला संस्कार आणि एक वाईट संस्कार याचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर बघा की समजा आपल्याला खोटं बोलण्याची सवय आहे, तर खोटं बोलणं हा एक आपला संस्कार आहे. तर आपण खोटं बोलत गेलो की अनेक एक खोटं लपवण्यासाठी अनेक खोटं बोलत जातो आणि त्याच्यातून आपण एक बंधनाची साखळी तयार होते आणि आपल्याला त्याच्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. कारण वाईट बोललं की त्याचं कर्माचं फळ आपल्याला तर मिळणार, त्याचं तर आपल्याला पुढं ते फळ निश्चितच आहे. परंतु जर चांगलं कर्म केलं तर आपण जर पूर्वी जरी काही एखादं वाईट कर्म केलं असेल तर त्या वंद बंधनातून सुद्धा मुक्तता मिळेल. आणि पुढे जे येणारे आहेत ते आपण ज्यावेळेस आपल्या आत्मा त्या वाईट बंधनातून मुक्त होते त्यावेळेस आपली आत्मा ही मोक्षाकडे परमात्म्याच्या मिलनासाठी एक पाऊल पुढे उचलते. म्हणून बंधनातून मुक्त होऊन आपण एक स्वैर स्वच्छंदी आत्मा ही जी भावना आहे ती आपली चांगल्या संस्कारांमुळे निर्माण होते. त्यामुळे जे आपले वाईट संस्कार आहेत त्या वाईट संस्कारांचा आपल्याला त्याग करायचा आहे. कर्मातीत म्हणजे काय, तर राग, द्वेष, मत्सर, कामना, लोभ यांच्या प्रभावाबाहेर राहणे. म्हणजे जे विकार आहेत बघा, रागाची, द्वेषाची, मत्सराची जी भावना आहे, म्हणजे हे वाईट ज्या भावना आहेत त्या भावनांच्या प्रभावापासून दूर राहायचे आणि चांगल्या भावनांच्या अधीन राहायचं. म्हणजे प्रेममय स्थिती. बघा सत्संगमध्ये सुद्धा सद्गुरू नेहमी सांगतात की प्रेमाने बोला, प्रेमाने बोला. मिशन कशाचं आहे तर प्रेमाचंच आहे ना. म्हणजे प्रेमावरती खूप इथे ह्या ठिकाणी सुद्धा भर दिलेला आहे, कारण प्रेम हीच सर्वोच्च भावना आहे, प्रेम हीच मोक्षापर्यंत घेऊन जाणारी भावना आहे. त्याच्यानंतर स्मृती, मी परमात्म्याचा लेकरू आहे, बालक आहे, ही जी आठवण आहे ना ती आठवण आपल्याला काय करते, ज्यावेळेस आपली ही मनामध्ये स्मृती आठवण जागृत होते तेव्हा प्रत्येक कर्म हे आपलं निर्मळ होतं आणि पुण्यवान असं कर्म आपलं बनतं आणि आपण पुण्यवान होतो आणि आत्मा ही कर्मबंधनातून मुक्त होत असते.
पण जर आपण परमात्म्याचं लेकरू म्हटलं की आपलं परमात्मा कसा आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे, आनंदाचा सागर आहे, प्रेमाचा सागर आहे, शांततेचा सागर आहे, शक्तीचा सागर आहे, मग त्याचेच गुण आपल्यामध्ये यायला लागतात जेव्हा आपण त्याचं लेकरू आपल्याला समजायला लागतो. आपण आहेच त्याचं लेकरू, पण आपण समजत नाही आहे. आपण जर त्याचं एक लेकरू आहे, आपला तो पिता आहे, जेव्हा ही भावना मनामध्ये जागृत होते त्यावेळेस त्याचं गुण आपोआपच आपल्यामध्ये प्रवाहित व्हायला सुरुवात होते. आणि मग ही जी आपली भावना तयार होते ती कर्मातीत अवस्थेची भावना तयार होते. त्याच्यानंतर योगयुक्त कर्म करायचं, त्याच्यातून सुद्धा आपल्याला कर्मातीत अवस्था आपली होणार आहे. करत करत हात मनात परमात्म्याशी जोड, म्हणजे काम करतात हात परंतु मन मात्र परमात्म्याशी जोडलेलं आहे. जसं की भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की हे अर्जुन, तुझी जी अवस्था आहे ती मन मनाभव या स्थितीची असेल तर तू मला येऊन मिळशील, माझा आणि तुझं मिलन नक्की आहे. म्हणजे क ही जी अवस्था आहे मन मनाभव, म्हणजे मन सतत त्या परमात्म्याच्या जवळ असणं गरजेचं आहे. हात भले चालतात, सगळं काम करतोय, सगळ्या संसारातल्या गोष्टी करतोय, परंतु मन म्हटलं मात्र आपलं परमात्म्याच्या जवळच असणं गरजेचं आहे. भगवद्गीतेनुसार कर्मातीत अवस्था, निष्काम कर्म कशाला म्हटलेलं आहे? निष्काम कर्मालाच कर्मातीत अवस्था म्हटलेलं आहे. म्हणजे कर्म कर पण फळाची आसक्ती सोड. भगवद्गीता काय सांगते की कर्म कर पण फळाची आसक्ती सोड. गीता काय म्हणते की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करणे तुझं कर्तव्य आहे पण फळावर तुझा हक्क नाही. हीच कर्मातीत अवस्थेची गुरुकिल्ली आहे. कर्मातीत अवस्था म्हणजे सांगितलेलं आहे की एक मोक्षाची जी स्थिती, जिवंत असताना मोक्षाची स्थिती जोपर्यंत आपली तयार होत नाही तोपर्यंत आपण ज्यावेळेस हे शरीरातून आत्मा बाहेर पडते पडते त्यावेळी ती कर्मातीत अवस्थे म्हणजे ती मोक्षाला आत्मा आपली नक्की पोहोचणार आहे, मोक्षाच्या स्थितीपर्यंत पोहोचणार किंवा मोक्ष तिला मिळणार आहे. पण कधी? जिवंत असतानाच मोक्षाची स्थिती पाहिजे तेव्हा. तर हे जे आहे की कर्म करत राहायचं, कर्तव्य म्हणून कर्म करत राहायचं, पण फळावरती मात्र आपला हक्क ठेवायचा नाही. हीच कर्मातीत अवस्थेची गुरुकिल्ली आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर अहंकाराचं आपलं विसर्जन झालं पाहिजे. हे मी केलं असा अहंकार संपला की कर्मावर बंधन राहत नाही. जोपर्यंत मला असं वाटतं ना की हे मी केले, ते मी केले, हे माझं आहे, ते माझं आहे, मी मी मीपणाचं जे आपण म्हणू ना, मीपणाचा जो राक्षस आहे तो आपल्यावरती हावी झालेला आहे. त्याच्यामुळे आपण बंधनामध्ये अडकलेलो आहोत. मग आपल्याला कर्मबंधनातून जर मुक्त व्हायचं असेल तर अवस्था कशी पाहिजे की हे मी नाही केलं, हे प्रभू तूच केलं, जे काय केलं ते तूच केलं, ही तू तूची भावना जेव्हा तयार होते त्यावेळेस अहंकाराचं विसर्जन होतं. गीता ह्यावरती स्पष्ट सांगते, निर्ममो निरहंकार शांती लभाती निश्चलाम. अहंकार व आसक्ती नसलेल्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने शांतता मिळते.
ज्या व्यक्तीच्या मनामध्ये अहंकार नाही आहे आणि आसक्ती नाही, हे मला हवं आहे, ते मला हवं आहे, ही जी भावना आहे ना अहंकार आणि आसक्तीची, ती व्यक्तीला खऱ्या अर्थाने शांतता मिळवून देत नाही. जेव्हा हे ज्या व्यक्तीकडं नसेल ना त्या व्यक्तीला शांतता मिळते. अंतरंगामध्ये साक्षीभाव असायला हवा. कर्म करताना मी करतोय असे वाटत नाही, तर मी फक्त निमित्त आहे. करणे करणे करतो कोण? परमेश्वर. समजा जरी चांगलं कर्म चांगलंच करायचं आहे आणि कर्म चांगलं केल्यानंतर जर त्याचं छान फळ जरी मिळत असेल तरी भावना काय पाहिजे की त्यांनी बुद्धी दिली, त्यांनी हे करून घेतलं, मी फक्त निमित्त आहे, असा भाव ठेवणं म्हणजे कर्मातीत अवस्था. कारण मी केले म्हटलं की बंधनामध्ये अडकलो. तर बघा की स्वतःला काय समजायचं आहे या सर्व गोष्टींचा एकच मुद्देसूद जर आपण त्याचं विवेचन केलं तर असं येते की स्वतःला आत्मा समजायचं आहे की मी एक आत्मा आहे, मी ना की मी शरीर आहे. फळाची आसक्ती सोडायची आहे, अहंकाराला त्यागायचं आहे, साक्षीभाव ठेवायचा आहे, मी निमित्त करण करावनहार परमात्मा आहे आणि योगामध्ये राहायचं आहे. परमात्म्याच्या आठवणीमध्ये सतत ती स्मृती असली पाहिजे की मी परमात्म्याचं लेकरू आहे आणि मी जे कर्म करत आहे ते कोण करत आहे, एक योगयुक्त मी आत्मा आहे, माझं ध्यान मन सगळं परमात्म्याच्या जवळ असलं पाहिजे, असं कर्म करायचं आहे. कर्मातीत अवस्थेची महत्त्वाची लक्षणं बघा. कर्मातीत अवस्थेपर्यंत आपण पोहोचलो हे कसं ओळखायचं? त्या ज्यावेळी आपलं मन शांत असेल. कर्मातीत अवस्था ही भक्तीची सर्वोच्च अवस्था आहे आणि ही अवस्था झाली आहे आपली असं कधी ओळखायचं तर जेव्हा आपलं मन शांत असेल, विचार शुद्ध असतील, बोलणं मधुर असेल, राग द्वेष मत्सर नसतील, कोणा कोणी काहीही बोललं तरी मन अजिबात डळमळत नाही, कर्म करतानाही मन वर स्थिर असं होत नाही, आत्मा व परमात्म्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित असतं. आता हे सगळं जे आहे ते आपण उदाहरणांच्या माध्यमातून जरा थोडं समजून घेऊयात, म्हणजे आपल्याला हे छान पद्धतीनं समजेल. कमळ बघा पाण्यामध्ये असतं पण पाण्याचा स्पर्श त्याला चिकटत नाही. तसंच कर्म करत असताना राग, लोभ, मोह, अपेक्षा हे मनाला लागले नाहीत तर तीच कर्मातीत अवस्था. म्हणजे हे सगळं ह्या संसारामध्ये राहायचं आहे आपल्याला, कारण ह्या संसारामध्ये राहावंच लागणार आहे, त्याच्यातून पळ काढताच येणार नाही आपल्याला, कारण हे आपल्या पूर्वजन्माचं संचित बनून आपल्यासमोर आलेलं आहे. त्यामुळे ते तर पार पाडावंच लागणार आहे, त्याच्यात राहावंच लागणार आहे, परंतु त्याचा स्पर्श नाही झाला पाहिजे आपल्याला. आपण कमळासारखं, जसं की कमळ स्पर्श करत नाही, पाण्यामध्येच राहतं, तसंच आपण सुद्धा ह्या संसारामध्ये राहायचे, संसाररूपी चिखलामध्ये राहायचे, परंतु ह्या संसारातल्या विषय वासनांचा जो स्पर्श आहे तो स्पर्श आपल्याला झाला नाही पाहिजे. राग, लोभ, मोह, अपेक्षा हे मनाला चिकटले नाही पाहिजेत. तर ही जी आहे ती कर्मातीत अवस्था. सारांश रूपामध्ये बघा की जेव्हा आत्मा परमात्म्याशी जोडलेला असतो आणि कर्म करताना अहंकार, आसक्ती सोडलेली असते, तेव्हा मन कोणत्याही कर्माचा भार घेत नाही. हीच अवस्था आहे कर्मातीत.
तर अशा पद्धतीनं आपण हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये कर्मातीत अवस्थेबद्दल स्पष्टीकरण पाहिलेलं आहे. ही जी कर्मातीत अवस्था आहे, कर्मातीत अवस्थेतूनच आपण मोक्षापर्यंत पोहोचतो. मोक्षाच्या द्वारामध्ये आपण तिथे पोहोचतो. बरेच वेळा आपण सत्संगमध्ये पण ऐकतो की मोक्ष, मोक्षासाठी भक्ती करायची, मोक्ष मिळवण्यासाठी भक्ती करायची, परंतु ही जी मोक्षाची अवस्था आहे ती जिवंतपणेच अनुभवायची आहे. आणि मोक्ष कधी मिळाला म्हणायचं, ज्यावेळी आपलं मन हे पूर्णपणे स्थिर असतं, शांत असतं, कशीही परिस्थिती आली तरीही मन डळमळत नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये ते स्थिरच असतं. आणि स्वतःला जोपर्यंत आपण शरीर समजतो तोपर्यंत हे जे बंधनं आहेत, शरीररूपी बंधनं, याच्यामध्ये आपण जखडलो जाणार आहोत. एखादा पक्षी असतो, त्या पक्षाला जर पिंजऱ्यामध्ये अडकवलं तर तो पक्षी उडणेही विसरतो. तसंच ही आत्मा ह्या कर्मबंधनामध्ये अडकलेली आहे आणि या कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठीचे जे उपाय आहेत ते उपाय आपण वेगवेगळे इथे पाहिलेले आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात प्रभावी उपाय जो आहे तो म्हणजे स्वतःला आत्मा समजणं. मी एक आत्मा आहे, मी शरीर नाही. बघा, जे आत्तापर्यंतचे सगळे जे संत होऊन गेले ना, त्यांच्या सद्गुरूंनी त्यांना हेच सांगितलं होतं की आत्मस्थिती झाली पाहिजे. त्यासाठीच बघा आता हे जे समागमचं जे सुद्धा स्लोगन आहे आत्ममंथन, ही याच्यासाठीच आहे. जोपर्यंत आत्ममंथन होत नाही की मी आत्मा आहे आणि आत्म्याचं मंथन होत नाही, आत्म्याचा विचार जोपर्यंत आपल्या मनामध्ये चालत नाही तोपर्यंत आपण कर्मातीत अवस्थेपर्यंत पोहोचणारच नाही. कर्मातीत अवस्थेचं जे बीज आहे ते आहे आत्ममंथन. आत्मा समजून कर्म करणं हे गरजेचं आहे. सदोदित परमात्म्याच्या आठवणीमध्ये राहणं हे गरजेचं आहे. जेव्हा हे होईल त्यावेळी आपोआपच आपलं एक एक पाऊल भक्तीच्या सर्वोच्च पातळीपर्यंत पोहोचणार आहे. आणि ज्यावेळेस भक्तीची सर्वोच्च जी स्थिती असते ना, अतिशय सुंदर असते, अतिशय पावन असते, शुद्ध असते. आणि मन जेव्हा शुद्ध सात्विक होतं ना, त्यावेळेस सच्चे दिल पर साहबराजी परमात्मा आपल्या हृदयामध्ये विराजमान होतो. आणि परमात्म्याशी आपल्याला वेगळ्या पद्धतीने कनेक्शन साधावं लागत नाही, आपलं आपोआपच त्याच्याशी कनेक्शन साधलं जातं. आपलं मन विशाल होतं, आपली बुद्धी विशाल होते. आणि आपले जेव्हा मन बुद्धी विशाल होते ना, त्यावेळेस आपण छोटंसं एक छोटं हे विश्व राहत नाही, आपले हे संपूर्ण संपूर्ण जी सृष्टी आहे ते माझंच घर आहे. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर हरिसी झाला. हे असं संतांनी म्हटलं. एवढंसं छोटेसे ते ज्ञानेश्वर महाराज होते, पण त्यांनी एवढं मोठं वाक्य बोललं का? ही जी कर्मातीत अवस्थेची जी स्थिती आहे ना, त्या स्थितीचा अनुभव संतांनी घेतला, माऊलींनी घेतला तो अनुभव, म्हणून त्यांची ती अवस्था बनली.
तर आजच्या व्हिडिओमध्ये जे कर्मातीत अवस्थेचं जे चिंतन आहे ते चिंतन आपण करायचे. आणि विशेषतः संत महात्म्यांना एक विनंती आहे की जेव्हा हा आपण व्हिडिओ ऐकत असतो ना, त्यावेळेस नोटबुक एखादी किंवा वही एखादी आपल्यासमोर असावी, त्याच्यामध्ये नोट्स काढाव्यात आणि नोट्स काढून त्याच्यावरती चिंतन, आत्ममंथन होणं गरजेचं आहे. जेव्हा हे आत्ममंथन होईल त्यावेळेस आपण आपल्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होतील, परिवर्तनाची एक झलक आपल्यामधून निघायला सुरुवात होईल. ती झलक आपल्यातून ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आपण परिवर्तन आपल्यामध्ये नक्कीच होणार आहे. सातसंगतजी, आपण हा व्हिडिओ इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.